नमस्कार सर्वांना. बांधकाम कामगार विभाग, ज्यांनीही बांधकाम कामगाराचा जर शिष्यवृत्तीचा किंवा लग्नाचा जर क्लेम केला असेल तर तो क्लेमची स्थिती जाणून घेण्यासाठी चला आपण आज जो क्लेम केलेला आहे त्या क्लेमची स्थिती जाणून घेऊ आपण. कशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी जो केलेला क्लेम आहे त्या क्लेमची स्थिती जाणून घेणार आहोत. तर कशा पद्धतीने जाणून घ्यायचं, हे इथं आम्ही क्लेम केलेला होता तर तो क्लेम इथं जर क्लेमवर क्लिक केलं तर तुम्हाला इथं दिसत असेल तर तो पेंडिंग मध्ये आहे. तर तो पेंडिंग मध्ये तीन ते चार महिने लागतात तुम्ही पेंड क्लेम केल्यानंतर तुमचा क्लेम सेटलमेंट व्हायला. आता आमच्या जवळजवळ तीन महिने झालेले आहेत आणि पुढच्या महिन्यात हा क्लेम सेटलमेंट होऊन जाईल. तर इथं अप्रूव्हल असं स्टेटस येईल आणि तुमचं जे क्लेमचे पैसे आहेत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर कशा पद्धतीने बांधकाम कामगाराचं जो क्लेम केलेला आहे तुम्ही तर तो पैसे आले नसेल तर कशा पद्धतीने चेक करायचं, चला आपण जाणून घेऊया. अजूनही तुम्हाला जर बांधकाम कामगाराविषयी कुठलीही काही अडचण असेल, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत असेल तर नक्की कमेंट करा, आपण त्यांना नक्की तुम्हाला मदत करू. तर तुम्हाला गुगलवर यायचंय आणि गुगलवर टाकायचंय कामगार कल्याण. इथं कामगार कल्याण सर्च करायचं आहे आणि कामगार कल्याण सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं जी Maharashtra building and other construction worker welfare board जी पहिली वेबसाईट आहे ती ओपन करून घ्यायची. ती ओपन केल्यानंतर तुमच्या समोर आता बरेचसे टॅब ओपन होतील. कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन हा टॅब यासाठी आहे की जे नवीन जर कोणी बांधकाम कामगाराची नोंदणी करायची असेल तर इथून करू शकतो. त्याच्यानंतर construction worker apply online claim, जर तुम्हाला मृत्यूचा क्लेम असेल, तुम्हाला लग्न झालेलं असेल त्याचा क्लेम करायचा असेल किंवा शैक्षणिक क्लेम असेल तो इथून करू शकतो. त्याच्यानंतर कन्स्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन रिन्युअल, ज्या लोकांचं एक वर्ष कामगार कल्याणमध्ये झालेलं आहे बांधकाम कामगार आणि त्यांना जर त्यांचा रिन्यू करायचा असेल तर इथून ते रिन्यू करू शकतात. त्याच्यानंतर चेंज अपॉइंटमेंट डेट, तुम्ही जर अपॉइंटमेंट डेट घेतली असेल आणि ती जर तुम्हाला चेंज करायची असेल तर इथून तुम्ही चेंज करू शकतात. Update your construction worker registration, जर तुम्हाला अपडेटवर काही करेक्शन असेल किंवा काही अपडेट करायचं असेल तर इथून तुम्ही अपडेट करू शकतात. आणि हा शेवटचा कॉलम आहे construction worker profile log in. आपण जी प्रोफाईल आहे ती लॉग इन करून बघू शकतो की आपण आपली प्रोफाईल अप्रूव्ह झाली आहे का, आपला जी एक रुपयाची पावती असेल किंवा कामगार कल्याणचा जो पूर्ण पावती असेल ती इथून बघू शकतो. तर इथं मी शेवटच्या जो कॉलम आहे त्याला लॉग त्याला क्लिक केलेला आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असे दोन टॅब येतात, आधार नंबर आणि मोबाईल नंबर. तुम्हाला चेक करायला आधार नंबर आणि मोबाईल नंबर येतो आणि मोबाईल नंबरवर एक ओटीपी येतो. तर मी आधार नंबर तुमच्या समोर टाकून घेतो.
मी इथं आधार क्रमांक टाकून घेतलेला आहे. आता तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे जो तुम्ही तेव्हा दिलेला होता, तर तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म करायचा आहे. आता प्रोसीड टू फॉर्म केल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर राहील त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक एस एम एस जाणार आहे. तो एस एम एस तुम्हाला इथं टाईप करून घ्यायचा. आता मोबाईल नंबरवर एक एस एम एस गेलेला आहे आणि तुम्ही तो ओ टी पी टाकून घेतो. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला इथं व्हॅलिड ओ टी पी असं म्हणायचं आहे. व्हॅलिड ओ टी पी जसंही म्हणशाल तर तुम्हाला हा तुमचा महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगाराचा फॉर्म तुमच्या समोर ओपन होऊन येणार आहे. इथं तुम्ही application name, date of birth, gender, Aadhaar number, acknowledgement number आणि हा आहे रजिस्ट्रेशन नंबर. हा नंबर खूप महत्वाचा आहे. जो रजिस्ट्रेशन नंबर, या रजिस्ट्रेशन नंबरवरच तुमचं सगळं काही तुम्हाला क्लेमचा फॉर्म असेल, तुमचा अपडेटचा फॉर्म असेल, तुम्ही नवीन नोंद तुम्हाला रिन्युअल करायचं असेल, हे सगळं काही या रजिस्ट्रेशन नंबरवरच होतं. आणि हे रजिस्ट्रेशन स्टेटस ऍक्टिव्ह आहेत म्हणजे याचं चालू आहेत, म्हणजे नेक्स्ट रिन्युअलची डेट सुद्धा इथं रजिस्ट्रेशनच्या डेट पासून तर एक वर्षापर्यंत रिन्युअलची डेट असते. म्हणजे एक वर्ष तुम्ही बांधकाम कामगारात सक्रिय ऍक्टिव्ह नोंदणी राहू शकते. एक वर्षानंतर तुमचं इनऍक्टिव्ह होतं. इथं रजिस्ट्रेशन स्टेटस मध्ये जे ऍक्टिव्ह दिसत आहे इथं एक वर्षानंतर तुम्हाला आपोआप इनऍक्टिव्ह होऊन जातं. तर हे ऍक्टिव्ह करण्यासाठी तुम्हाला परत एकदा रिन्युअल करावं लागतं. असं प्रत्येक वर्षी तुम्हाला तुमचा महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगाराचा फॉर्म प्रत्येक वर्षी रिन्युअल करावा लागतो. आता या डेटला पंधरा बारा दोन हजार पंचवीस ला हा रिन्युअल करावा लागेल. त्याच्यानंतर तोपर्यंत हे ऍक्टिव्ह आहेत म्हणून इथे ऍक्टिव्ह असं दाखवत आहेत. पंधरा बारा दोन हजार पंचवीसच्या नंतर हा इनऍक्टिव्ह होऊन जाईल. आता आपण खाली माहिती बघूया कोणकोणती माहिती आहेत आणि तुम्हाला क्लेमची माहिती कशी बघायची. आता मी इथं खाली येऊन गेलो. खाली आल्यानंतर भरपूर सारे टॅब आहेत. Other detail, document, registration address, permanent address, family detail. आता तुमच्या फॅमिलीत कोणकोणते मेंबर आहेत, तुम्ही तुमचे मुलं नॉमिनी म्हणून ऍड केले असे आहेत का, आणि ते केले नसेल तर तुम्हाला त्यांच्या नावानं क्लेम घेता येणार नाही. ते इथं फॅमिली डिटेल मध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकतात की तुमच्या नॉमिनी कोणकोणते ऍड केलेले आहे. बँक डिटेल, तुमची कोणतं बँक डिटेल जोडलेली आहे बँक पासबुक, तो इथं बघून चेक करू शकता. एम्प्लॉयर डिटेल करंट, एम्प्लॉईची डिटेल इथं समजणार आहेत. नव्वद दिवसाचं जे सर्टिफिकेट डिटेल आहे ते इथं तुम्ही काय माहिती भरलेली आहे कोण, तर ते इथं दिसणार आहेत. इथं रिन्युअल्स, तुमचं रिन्युअलला आलेलं आहेत का ते इथं बघू शकतात. आता इथं क्लेम आहेत तर या क्लेम मध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लेम मध्ये क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकतात हो ऑनलाईन क्लेम केलेला आहे त्याची इथं स्टेटस दिसत आहे पेंडिंग, त्याचा यू एन ए नंबर दिसत असेल, क्लेम डेट म्हणजे तुम्ही कोणत्या दिवशी क्लेम केलेला आहे आणि W F C visit date म्हणजे तुम्ही तालुका केंद्राला व्हिजिट केलेली डेट इथं दिसते आणि हा ॲक्नॉलॉजिकल नंबर, अशी ही सगळी माहिती तुम्हाला इथं दिसत असेल क्लेम केलेल्याची. आता हा जो क्लेम पेंडिंग मध्ये दाखवत आहे म्हणजे हा क्लेम आम्हाला करून तीन एक महिने झालेले आहेत. जोपर्यंत हा क्लेम इथून पेंडिंग स्टेटस जोपर्यंत जिल्हा लेवलला जिल्हा कामगार कल्याण मधून अप्रूव्हल भेटत नाही तोपर्यंत इथं पेंडिंग मध्येच दाखवतो आणि याला सरासरी तीन ते चार महिने लागतात. त्यानंतर इथं तुमचा अप्रूव्ह होऊन जाईल आणि तुमच्या बँक अकाउंट मध्ये तुमचे जे क्लेमचे पैसे आहेत ते तुमच्या बँक अकाउंट मध्ये जमा होऊन जाईल. तर अशा पद्धतीने हा क्लेम तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर पेमेंट डिटेल इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची एक रुपयाची जी पावती आहे ती इथं तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. तर या पेमेंट डिटेल मध्ये क्लिक करून तुम्हाला तुमची पावती बघू शकतात. तर अशा पद्धतीने बांधकाम कामगाराचे या सगळ्या योजनांचा लाभ तुम्हाला घेता येणार आहेत आणि त्या संदर्भात हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी आपण बनवलेला आहे. जर तुम्हाला काही अडचणी असेल, तुमची काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, आपण तुम्हाला नक्की मदत करू. बांधकाम कामगाराची कुठलीही समस्या असेल तर नक्की कमेंट करा, आम्हाला सांगा, आम्ही नक्की तुम्हाला ती अडचण सोडवण्यास मदत करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.